असं कमून गाबाळ्याने हिंडत असतं रे कुठं बी.
मला सवय लहानपणापासून.
होय, थांब, तुला आवाज येतोय का काहीतरी?
कसला आवाज येतो रे? अरे भूत आहे.
हा इकडे. होय खरंच आहे. अरे कोणती भूत आहे माहिती का तुला? एक निळ आहे, एक पांढरं आहे.
हा अरे हा हा तो तो
हा दिसले का तुला? हे मला माहिती आहेत ना भूत कुठं आहेत. हे माझ्या नॉटेतले नाही ते.
कुठं आली मग?
या भूतांना घर आहे एक एक, माहिती का तुला?
मला भीती वाटते भाऊ.
अरे गप्प नाही, माणसाला घाबरतो का तू? अरे ते कोणते भूत आहेत माहिती का तुला?
मग हा
तो तो दिसतो तो सरपंचाचं भूत आहे, आणि ते दिसतं की निळं ते मीनाबाईचं आहे.
हा
आणि तो कळलं का मग?
अरे
हा या अरे तुला सांगतो काय करते आता ना, यांची ना बरोबर माझ्या करू आपण.
इथं काय करते रे भूत मग? काय
काय तू फक्त माझ्या संग चल, काय काय बोलू नको, जास्त बोलू नको.
हा
अरे लयच गोंधळ घालून राहिलेत भूत ऊसात.
भांडणं चाललेत काय ना भाऊ त्यांचे?
हा
भांडणं चाललेत वाटतं.
नाही तू मला का मग घाबरतो? अरे भूत नाही ते, येडाय का तू? माणसांना घाबरू नको. अयो
ते पाटील का म्हणून आणून राहिलं त्याला ते?
पाटील पट पाटील नाही सरपंच त्यो, दिसत नाही का तुला?
हा हा ते सरपंच.
हानीत नाही ते, गप्पा मारू राहिलेत भूत, प्रेमाच्या गप्पा काय.
हा का?
हम्म चल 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 चल, हळू चल, लय आवाज नको करू.
काय करा ते दोन पोरांनी बघितले त्या दोघांनी येता येता मला.
तुला गपचिप येताच येत नाही राव दरवेळेस. तू काय ना काय काय ना काय सांगत राहते नुसती मला.
गपचूपचं काय गपचूपचं गपचूप आता रस्त्यावर काय भूत भूतावानी यायचं काय मी?
ते तुझ्या मागच कसं काय टपून राहते?
माझ्याच मागं असते ते. मागच्या वेळेस बी बघितलं होतं त्यांनी, आता तर माझा पाठलागच करीत होते ते. मला चांगली खात्री आहे त्यांची.
म्हणजे डोक्यातच गणित आहे काय पकडायची एखाद दिवशी.
शंभर टक्के मला तर तेच वाटतंय त्यांचं डाव आहे काहीतरी, त्यांचा काहीतरी हिशोब लावा लागेल यावेळेस, नाहीतर काहीतरी
त्यांच्या हाती जर लागलो ना तर सगळ्या गावात बाबा होईन.
बघा भाऊ, नाहीतर बघा तुम्ही तुमचं. माझ्या डोक्याला टेन्शन नाही त्याचं, तुमच्या मोबाईल डोक्याला दरवेळेस तर ताण आहे हा.
किती मायामुळे काय ताण झाला?
मग तुमच्या मध्ये यावं लागलं मला कामधंदे सोडून सारे हातातले.
झालं एवढंच येतं तुला फक्त, बाकी काय येत नाही.
झालं काय झालं? हा मग आता त्यांनी बघितल्यावर काय करायचं मी?
मायावरच नुसतं रुबाब करायचं. कोणी बघू दे मी आहे ना, काय टेन्शन घेते एवढं?
त्या दोघांनी. हा तुम्ही आहे ना, काय आहे ना तुम्ही, काय नाही करत तुम्ही, काय नाही करू शकत तुम्ही.
एवढं काय टेन्शन घ्यायचं त्याचं? काय करायचं मग आता? काय करायचं राहिलं मग?
डोक्याला ताण. काय करायचं राहिलं म्हणजे काय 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 करायचं राहिलं?
लय लोड न घेऊ,
लोड नको घेऊ. मग काय घेऊ? उषा घेऊ का?
उशा न घेऊ. उशा काय आला घेती?
अरे
उशा काय घ्यायची गरज आहे?
मग
ते असल्या उशान पिशा असले काय किरकोळ विषय नाही घ्यायचे वेळाचे.
किरकोळ बिरकोळचं काय नाही, त्या दोघांचा काहीतरी हिशोब लावायचा, मला सांगायचं नाही. माझ्या डोक्याला आहे ना सारखं ताण झालेला आहे, नाहीतर मी एकदाच विषय कट करीन सगळा.
विषय कट नाही करायचा.
मग नाही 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 त्यांचा काहीतरी हिशोब लावायचा तुम्ही, माझ्या डोक्याला ताण नाही द्यायचा.
विषय कट केल्यावर मग त्यांचा हिशोब करतो मी. तू काय लोड घेते घेण्या देण्याचे?
कशाला घेते म्हणजे?
तो आहे ना मग सारी दुनिया आहे.
मी आहे. नाही नाही, मा दुनिया गेली खड्ड्यात, मला काही नाही करायचं दुनियाचं.
मग कोणाचं करायचं?
मग ते त्या दोघांचा हिशोब लावा तुम्ही सध्याला. आता आले तर काय करणार आहेत तुम्ही?
करतो ना. आता नाही येत ती, इकडे उसात यायचा घास नाही इकडे काही घास कॅमेर नाही त्यांना मग दोपटून त्यांना नीट करीन मी.
हा येत नाही, यायचा घास नाही. तुम्हाला काय माहिती, कॅमेरे बिमेरे लावलेत काय तुम्ही तिथं? हा हा नीट काही नाही करू शकत तुम्ही. तुमचंच हाय का राहिलं बघा आधी.
आणि नीट केल्यावर
राहिलं नीट केल्यावर चार दिवस राहिले त्याच्यात नीट करेन मी तुम्हाला, गुंडाळून टाकतीन ते.
हा त्यांच्याकडे काय आहे गुंडाळायला, त्यांच्यासारखे असे लय वाटायला लावलेत मी छप्पन.
हा काय हा लई छप्पन्न ते दोघंच भारी पडतील तुम्हाला. छप्पन्न तर जाऊ द्या.
पर तू प्रेमाचं बोलायला आली की माझ्या संग भांडायला आली एवढं सांग मला.
मी प्रेमाचं प्रेमाचं नाही, मला ते दोघांचं टेन्शन आलेलं आहे, बाकीचं मला सांगू नका.
मग ते टेन्शन पाहिजे तू काही बोलणारच नाही ना.
नाही बोलणार मी काही. टेन्शन पाहिजे म्हणजे काय? त्यांनी आता साऱ्या गावात केलं, काय करायचं मी?
सगळ्या गावात कसं काय करते?
मग करते ना, तुम्हाला माहिती आहे त्यांची कामं काय येतं.
बरं केलं तर मी आहे, तुला काय करायचं बाकीचं?
हा मग केल्यावर काय करणार? सारे सगळ्यांचे तोंड दाबून ठेवणार आहेत काय तुम्ही?
पर होत काहीच नाही, मोकार लोड घेऊ नको.
हा नावाला सर नाही नाही नावाला सरपंच आहेत तुम्ही, बाकी काही नाही.
आईला काय बाबा कुठून पदरात पडलं मला बी कळा ना.
हा पदरात पदरात नाही पडलं.
खायची चिंच तुला?
मला नाही खायची चिंच, मला नाही खायची, मला नको काही.
खा ना, तोंडाला चव येईन तुझ्या. हम्म
तुम्ही त्या दोघांचा हिशोब करा काहीतरी.
करतो ते विषयच बंद कर आता, त्यांच्या हिशोब करण्याशी माझ्याकडे मतलब लागलं, बाकी काय टेन्शन घ्यायची गरज तुला?
टेन्शन घेण्यासारखंच आहे.
काय टेन्शन घेण्याचं आहे? अरे तू आहे ना मग सारं जग आहे, तू काय लोड घेते काय म्हणता माझं?
हा सर
हा टेन्शन घेऊ नको, मी आहे, तुला काय करायची बाकीच
टेन्शन घेत नाही मी, येतं मला टेन्शन.
घेऊच नको ना.
कसं घेऊ नको?
त्याला काय घ्यायची गरज?
मग काय घेऊ मी? दारू बिरू घेऊ का?
कसला आवाज येतोय?
बघा वाटतं आलं वाटतं मला काहीतरी पायाचा आवाज येतोय.
येतोय.
हा बघा आता आता काही खरं नाही. आता तर मी सांगणार आहे तुमचं नाव.
बरं, तू एक काम कर, चल इकडे आतमध्ये दोन मिनिटं, परत व्हायचा घोटाळा. हा नाही इकडे नाही आले, इकडे ये आतमध्ये दोन मिनिट, ये इकडे आतमध्ये ये पटकेस.
आले वाटतं ते.
लवकर बघू.
नको हे.
अरे कप नाही तू मग येडवण करतो रे. बघितलं?
हे त्यांच्या भांडणं चाललेत राव, जाऊ का मध्ये?
अरे नको, ती प्रेमाची भांडणं आहेत, ती वेगळे भांडणं आहेत. तू मध्ये जाऊन काय करणार आहे?
मला मजा येते बघायला ते भांडणं.
गबस. कोण आहे रे आतमध्ये? हा
काय रे
हा तुम्ही होय सरपंच?
काय आले?
काही नाही काही नाही, चलू दे चलू दे, आम्ही असं सहज चक्कर मारायला आलो ना. चलू चलू, कोणाला नाही सांग म्हणजे गप्पा तुमच्या का आता ते वावराच्या गप्पा चालू.
काय चालू द्या नीट तू मग सांगतो, नीट राहा बरं का.
अहो नाही, कोणाला नाही सांगत.
नाही नाही सरपंच, आम्हाला माहितच नव्हतं खरं.
हा तुम्ही नाही तर आम्ही काय आलो असतो, एवढी हिंमत आमची.
गावात चर्चा करायची ना, नाही तर मार खाता.
नाही नाही, तोंड शिवून घेतो आम्ही. नाही नाही
नाही नाही कशाला सांगू.
काय
बोल नको रे.
नाही नाही
हा आणि ते मीनाबाई म्हणते तुम्ही काय मग तिच्या मागं असत काय रे, काय भानगड काय तुमच्या डोक्यात काय गणित आहे?
नाही नाही नाही,
ते आहे ना गावात ती मीनाबाई सांगते तुम्ही तिच्या मागावरच असतात म्हणून.
अहो तसं नाही सरपंच, उलट आम्ही बघत असतो तिच्या माग कोणी लागाव नये म्हणून, तशी नजर ठेवतो आम्ही.
हा
आहे
बरं ती जाऊ द्या, तुमच्या डोक्यात जराशी प्रकाश पाडू नका काही बी वेगळा.
नाही नाही नाही
हा
नाही नाही
नाही,
काय बघत
काय नाही.
मग आता खिशात हात घातले.
खिशात
तुम्ही काय याच्यावरच असता का रे काय?
नाही. आता मी तुम्हाला सांगू खरं सरपंच, लोकांना तुमच्या वाईटवर लय टपलेले, मग मी त्याच्यामुळे आलतो. म्हणलं इथं कोण आहे. मग आता तुम्ही ना, मी आता इकडे तिकडे कोणाला येऊन देत नाही.
बोलायचं ना एक शब्द मी दोन
नाही एक शब्द नाही, तोंड शिवून घे रे.
मी तोंड शिवतो आणि ते चिपकून घेतो आणि मी बांधवरच थांबतो, इकडे कोणाला येऊन देत नाही.
हा आता तर नाहीच
हा हा तर अजिबात नाही.
नाहीच येणार आम्ही कोणी.
हम्म निघा.
घुसा. हा घुसा तुम्ही. हा तुम्ही घुसा. हम्म काळजी नका करू, बिंदास, मी आहे मी आहे. जाऊ दे, एक काम कर, ते पाचशे भागत नाही सरपंचाना लय अगोदरी येताना बरोबर करू आपण, अख्खा गाव बोबाट करू.
हा हा ना राव.
चल तू चल, मी सांगतो तुला. अरे तू चल, काय सांगत तुला मी सांगतो.
पल भर के लिए हमें कोई प्यार झूठा ही सही.
गाणं नको म्हणू बाबा, कशाला गाणं म्हणतो?
झालं हो तुला गाणं ऐक, जाऊ दे.
काय गाणं?
काल त्या पोरीच आपल्या
ते पोरींचे नाव नको काढू माझ्या.
हा ते साक्षीच.
काय साक्षी साक्षी राव, ती रोज रोज हॉटेल नाही, ती रोज मी भिकारी झालो फार, भिकार लावली तिने मला.
तू भिकारी का नाही? कोणाच्या बापाचं आहे भाऊ?
हे बापच आहे माया, मा थोडीची.
आणि तो बाप तो बाप नाही मग कोणाचा बाप आहे? तुला देणार ना, तुझ्या नावावर नाही सगळे.
मी रोज रोज एक एक पोरगी हिंडायला नेतो आणि त्यांना रोज खर्च करतो.
रोज एक एक काल एकच घेऊन जा ना तू दररोज.
अरे पण ती एकीने मला भिकार लावलं ना फार, माझा बाप मला घराच्या बाहेर हाकलून देईन.
नाही येत मी आहे ना, मी कायसाठी
हा तू ये म्हणून तर मला भीती आहे.
असं आहे का? बर बर, मग तू तुम्हाला हे केलं राव, दोस्तीत कुस्ती केली.
काय केलं? अरे तसं नाही, तुला समजत नाही. अरे तू एकदा त्या पोरीला घेऊन जा, मग तुला कळन.
नको भाऊ, मला हे माझ्या बापला आणलं राव. मग
मला माझ्या मागच्या बाप मागच्या वेळेस किती आणलं माहिती का मला?
हा, जाऊ दे भाऊ, त्या पोरी नावचं भाऊला बेकार आहे बरं का भाऊ.
मग तुम्हाला सांगतील घेऊन जा मग अजून.
त्याच्या त्या भाऊ बघितलं का ते माझ्या कास बघतोय. त्या दिवशी मग अशी बाटली अड्या काय सांगू तुला.
नाही बाबा, मी नाही जाणार परत भाऊ ते मुली.
अय अय तिकडे बघ काय करतो रे तिकडे.
ए काय करतो रे उसात? हा
हा
काय रे यांचं?
काय रे
हा
अरे भाऊ, तू उसात काय करतो रे?
काय चाललंय तुमचं बघा धरून.
अरे यायला.
आलतो हागायला.
हा आलत.
आगायला कोण इथून आता आगायला ऊस आमचा आहे.
येणं झाले का रे हो?
काय येडा झाला का? म्हणजे आमच्या उसात या ना, आम्हाला येडे करा.
अरे माहिती का
अरे आतमध्ये काय माहिती का?
काय आतमध्ये
वाघ आहे वाघ.
हा वाघ आहे.
हा.
हा तुम्हीच वाघ डायरेक्ट भरू राहिले पिऊन आले.
याच्या डोक्याला मुंगे आले, हे दारू पिऊन आले आणि
हा
अरे
आमचं
मला सोडून.
अरे नाही रे भाऊ, तू कुठे यांच्या नादी लागलाय? अरे तुम्ही काय गांजा पिले काय? मी खरंच सांगतोय, अरे आतमध्ये वाघ आहे, आतमध्ये जाऊन लय पिसाळलाय तू.
हा लय डेंजर बर का.
हा अरे
ते आम्हाला येडे करू राहिले का? म्हणजे आमचा वाघ आम्ही
तुम्ही ऊसात काय करत होते सांगा.
ऊसात काय करत होता? आता बोललो असतो याला चांगला, तर ऊसात कुठे काय करणार आहे आम्ही?
अरे
सांगतो, आम्ही बघितलं वाघ आला जात म्हणून आतमध्ये गेलो ना तिथं.
गेलतो. हा
मागच्या आमचे सोळा काय रे चोरीला गेला माहिती का तुला?
सोळा नाही सतरा होत्या.
हा असं
अरे ते सतरा सोळा लोणचं घाल तुमच्या तिकडे गाडीत ठेव, तिकडे नाही तर घरी ठेव. ते मला काय करायचं नाही, मी तुम्हाला खरंचसाठी सांगतो, तुमच्या कोणाला येऊ नको देऊ.
हा
ऊसात वाघ आहे, एक नाही दोन आहेत.
दोन आहेत आणि लय पिसळलेले बर का.
दारू पेले मोकर काही पण बोलू राहिले.
हा नाही आम्हाला घाबरून देऊ राहिले वरून.
घाबरून देऊ ना. ते बघ हल्लं का, हल्लं का, बघितलं का? आम्ही उलट लांबून इकडे आलोय, त्या आतमध्ये घुसू नका.
काय करायचं नाही, आम्ही सांगतो ते ऐका.
हा
आता काय करू माहितीये का, आपण गावात जाऊ, चार चौघ आणू ना.
हा चांगले.
तुम्हाला आवडणार का ते वाघ?
हा तुम्हाला बी नाही आम्हाला बी नाही आवरणार आहे का?
आणि आपल्यासोबत कोण येणार आहे इथं?
ब- येते कोणतरी.
तुम्ही असे प्यायलेले, तुमचं तोंड बघून म्हणजे चेष्टा करू राहिले, कोण येणार नाही गावात?
अरे पेलेलं नाही भाऊ आम्ही आज.
कोण नाही येणार भाऊ.
अरे ते वाघ
याचं तोंड बघ, एकच दिसते, हे आलंय चार पाच
हा
हे खरे
क्वार्टर घेऊन.
बघितलं का?
हे खरे बरं का तुझ्या तोंडात
अरे नाही पेलं भाऊ, तुला बी माझ्यावर विश्वास नाही का रे? संगत होत ना. हा
नाही राव, नाही आहे नाही पेला नाही ते.
मग मी काय सांगतो ऐक, आ- फाटली की तुझी लगेच?
काय भाऊ, मी नाही येणार भाऊ आता, माझ्या फोन आलाय घरी, फोन आलाय.
फोन बी नाही आला तर तुमचं उशीन तुम्ही बघून घ्या, आम्हाला गोंधळ नका घालायला लावू. आमचं तुम्हाला सांगायचं काम होतं, आतमध्ये जाऊ नका, आतमध्ये वाघ आहे.
हा
बघा भाऊ तुम्हाला काय करायचं ते.
अरे मला मला आहे ना खरं वाटाना खोटं वाटाना भाऊ आता. काय आपलं आपण
जा मग, ए, जा भाऊ जा आतमध्ये, एका घासात संपून जा.
हा जा जा.
तू वाघ लय बेकार आहे, असं डेंजर आहे ना ते वाघ भाऊ.
हा
जा बरं बाहेर तू.
हा मग
नाही भाऊ.
हा ह्यो मुतला होता मागाशी माहिती का?
हा मग हा, हा, ते वाढले आता उगाच म्हणून.
हा माहिती का तुला काही?
हा
मग बघ भाऊ काय करायचं तुम्हाला, आमचं सांगायचं काम होतं.
कुठं जायचं?
हा कोणाला तरी
हा, गावात
फोन लावू कोणाला?
सांग. हा
फोन लावू का?
नको फोन नको लावू.
सांग कोणाला तरी.
कोणी ना गावात लोक घेऊन येऊ ना.
हा एक दोघ जण जरी असले तरी वाघ आवरणार आपल्याला, नाही तर आवरणार नाही.
चला ना मग, चला बरं थांब ना, चल चला ना पटकन.
हा, चल ना घाबर, चल मी आहे, चल चल मी आहे. हा
चला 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 ए.
शेवटी म्हणलंच होतं ना तुम्हाला, ते
इथंच इथं.
अरे घाबरू नको, घाबरू नको, घाबरू नको, घाबरू
आले आलेच ना शेवटी.
वाघ वाघ वाघ
नको, घाबरू नको.
ऐका, जे झालं ते झालं.
सरपंच गावकरी वाघ
वावरवाले हुर हुर
हा हा सरपंच वाघ वाघ आहे.
मीना हुर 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 शिव
हो मी ना वाघ सरपंच वाघ
हुर मी हुर
माणसं वाघ सरपंच.
ऐकलं नाही ना माझं, मला माहित.
गावकरी हुर
बस ना.
साऱ्या गावाला कळतंय आता.
हा गेला कोण बाहेर गेला वाघ, तिकडे गेलाय.
चला आता आपण तू इकडून जा, मी इकडून जातो. तू काळजी नको करू, मी आहे ना. काय आलं टेन्शन घेते कामान धाम.
काय टेन्शन किती केलं आधी राहूनच चूक केली की माझ्या डोक्याला लय टेन्शन आले.
तू गप्पस ना, काहीच होत नाही. तू आता काही होत नाही, मी त्यांना हाकून देतो, तू काय टेन्शन नको घेऊ. मी त्यांना हाकून देतो, तू इथंच दोन मिनिटं थांब फक्त, गपची बस. मी त्यांना बराबर कामाला लावतो, तू टेन्शन घेऊ नको.
काही कामा नाही हो, काय आधी बी करणार होते तुम्ही, काही नाही झालं, झालं व्हायचं तेच झालं.
अरे गप ना, अरे गप ना, आता काय.
अवघड टेन्शन टेन्शन दिलंय मला.
मधीचे काय ना सुर हा सुर सुर सरपंच वाघ हा वाघ सुर सुर.
इथंच थांब.
अरे इथंच हुसकावं लागेल त्याला माहिती का? कुठे? अरे आतमध्ये हुर वाघ वाघ सरपंच.
हुर
पळाले पळाले
सरपंच हुर
गेले काय ना?
आला बघ, आला.
हे काय आलाय? अरे इकडे देतोय.
कुठे वाघ? वाघ कुठे?
आतमध्ये.
अरे तुम्ही वारड्यामुळे मी बघत आले, वाघाला वाघच सापडा. हा
अरे खरंच वाघ आहे आतमध्ये.
सरपंच आला सापडायला येणार आहे का तू सरपंच?
वाघ होता का नाही?
अजिबात नाही.
आणि निळा वाघ होता ना.
आणि निळा नाही पांढरा नाही, मी शिव देतोय.
पळाले पळाले.
प्यालेलं तुला तरी पण म्हणलो, तुम्हाला ऐकत नाही.
अरे बा, काय जरी वाघन फिक.
तुमच्या भल्यासाठी ती निळा वाघ हुसकाकला.
हा हा, तुम्ही जा आता.
हा नाही.
काय करू यार, किती दिवस झाले काहीच खर्च नाही, काही नाही, फिरायला पण गेले नाही, बोर होते. एक काम करते, अक्षयला फोन लावते. हॅलो,
हॅलो,
कुठे आहे?
बोल ना जानू, इथं की मी तुझ्या आसपास, तुझ्या मनाच्या हृदयाच्या जवळच. बोल ना.
ओके ओके, मला ना किती दिवस झाले यार, बोर झाले, कुठे फिरायलाच गेले नाही, काही नाही. पैसे पाठव ना थोडेसे.
अ- अयो पिलू, मला सांगायचं ना आधी, तू बोर झाले, तुला फिरायला जायचं म्हणून. मी आज कुठंच नसतो, पण ऐक ना, ऑनलाईन नाही इथं आपण भेटायचं का?
भेटायला तू कुठे आहे आता?
तू अरे मी कुठं का असणार मसनात असणार, पण तू फक्त आवाज टाक ग, असा पळत येतो ना तुझ्याकडं.
बर बर, राहू दे, बघू येतोय का आता. पाच मिनिटात नाही आला तर मला ऑनलाईन पाहिजे पैसे, मी जाईन एकटी नाही तर फिरायला.
आहे तसं न करू अगं, तुझ्याशिवाय मला आहे का कोणी? अगं एवढा जीव लावला ना तुला, आणि तू मला पाच मिनिटं सोडून जाते वय. मी येतो लगेच, थांब. हो.
ये लवकर ये, लवकर नाही आला तर मी एकटीच जाईल मग.
काय एकटी? हा नको नको, मी येतो ना, असं नको करू पिलू, बाय, येऊ का? हॅलो.
ये. कधी येईल हा काय माहिती यार.
अयो लय उशीर का झाला काय मला? हम्म
नाही, खूपच लवकर आला तू, जरा असं वाटत नाही तुला?
अगं आलो ना मी आता, सगळे काम त्यांचे सोडून आलो डायरेक्ट. तुझा फोन आला आणि मी येणार नाही असं होईन का कधी? हा
जाऊन दे, जास्त झालं तुझं फेकणं. किती दिवस झाले तू हॉटेलमध्ये जेवायला नाही नेलं, कुठं फिरायला नाही नेलं.
येतो ना मी, कधी नाही म्हणलो का? तू कधी मध्ये फोन करते, मग मी कसं नेणार बरं तुला?
ते तुला कळलं पाहिजे ना, मी पण बिझी असते थोडीफार जरा.
हा मग का कुठं जायचं सांग, लगेच जाऊ आपण. कुठं जायचंय?
तू असं बोलतोय जसं काही मला दुबईच्या बुर्ज खलिफावर फिरायला नेणार आहे.
अरे तू सांग ना, तुझ्यासाठी माझी किडन्या बिकून टाकतो. हा अजून काय तुझ्यापेक्षा मला जास्त आहे का?
हो विकल्या विकल्या तू तुझे किडनी विकून तर त्याच्यात एक आयफोन सुद्धा येणार नाहीये.
हा
तुझ्या अशा किडन्या आहेत.
आईला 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 तू किडनी मी बा बापाची की तू काय काळजी करते? सगळ्या घरदाराची किडनी किन तुझ्यासाठी, तू नको काळजी करू. तू फक्त अरे तू मला फक्त जीव लाव का, असं कधी मध्ये नको फोन लावीत जाऊ, जीव पण लावीत जा. हा
जीव लावायचा असतो का?
मग काय फेकायचा असतो का? इड तिडीच राहील. बोल ना काय पाहिजे तुला?
मला मस्तपैकी फिरायला जायचंय. मला ब बसून बसून माझं डोकं फिर बधीर झालेलं आहे जरा सध्या.
बदर झाले हे आणि तू पैसे मागितले तर पैसे बी लागतात काय तुला?
पैसे पण लागतात ते ना मला, शॉपिंग करायला लागतात ते.
मी आत्ताच घरून मी आत्ताच घरून चोरून आणले तुझ्यासाठी पैसे, माहिती का?
वाव, दाखव किती आणले, दाखव जरा.
मग अरे लय पैसे आणलेत मी, तू मग काळजी करते, जेवढे भेटलेत ना तेवढे आणलेत मी, तू नको टेन्शन घेऊ, मी असताना.
हो.
हे
खरंच का? राहू दे ना, मोजायची काय गरज नाही, काय गरज नाही, एवढे एवढे चालतील फक्त, नाही बाकीचे नंतर दिले तरी चालतील.
राहते मग कुठं जायचं होतं?
हो चालेल.
आहेत ना पैसे, जाऊ ना आपण.
आ, मग ठीक आहे ना, बाकीचे हे मला फक्त शॉपिंग साठी झाले ना, त्याच्या पुढचे काय अजून फिरायला?
मग देतो ना अजून पैसे आपण गेल्यावर तुला. तू म्हण आता ढीग घालतो ना तिथं पैशाचा, एवढे पैशात भागन ना
आ, आ, सध्या ठेव, सध्यासाठी ठीक आहे, बाकीचे बघ नंतर संध्याकाळी अजून अरेंज झाले तर थोडस फिरायला.
संध्याकाळी. मग आता कुठं नाही जायचं काय?
आता म- मला मला फक्त एवढे शॉपिंगला ना, मला मैत्रिणी माझी वेळ वाट बघते, मी जाऊ का आता?
नाही अरे नाही, आपण तुला देतो ना अजून पैसे, कमी पडले असेल का मग असं करते?
एवढेच सध्या बाद झाले एवढे, मी येईल नंतर. चालेल चा- एव- एवढे झाले की तू संध्याकाळी देऊन टाक ना परत मला.
नाही नको जाऊ, इथंच बस, मला करमायचं नाही का तुझ्याशिवाय मला हाय करायचं, सांग बरं मला. हा
मग अजून एक काम कर, अजून किती आणणार आहे तू आता?
आज अजून बघतो ना घरी काय आहे का, मी दोन तीन पेट्या उचकतो आणि तुझ्यासाठी.
कुठे घेऊन जाणार आहे? पुढचा प्लॅन काय आहे?
अरे काय माझ्या जीव बी आजारी, तू मग टेन्शन घेते. तू फक्त असं मला सोडून नको जाऊ ग, मला तुझ्याशिवाय आहे तरी कोण मला.
मला मला कॉल येतोय ना, मी मी येते ना परत, लगेच येईल. तुला कॉल केला की मी येते.
नाही नको जाऊ नको, एवढं उन्हात तानात मला एकट्याला सोडून कुठं जाते तू?
तू बस, पुढचा प्लॅन अजून तू विचार कर कुठे कुठे फिरायला घेऊन जायचे, तोपर्यंत मी एक चक्कर मारून येतेच ना, लगेच येते लवकर.
आज थोडी मी मी एकटा कसं प्लॅन करणार, आपण दोघं मिळून करू ना प्लॅन.
तू तू कर, तू बस ना घरात, मी मी येतेच ना लवकर, मला मला जायचे लवकर, मी येते परत लवकरच येते.
नको नको ना नको, ए ए नको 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 जाऊ नको, इथंच इथंच बस, नको नको.
ऐक ऐक, मी काय म्हणते, फ- फक्त एवढे एवढेच एक नाही, एवढे एवढेच मी आलेच, मी चक्कर मारून येते, माझा फोन आलाय मैत्रीण, ती पण वाट बघते, बघ हे बघ लगेच आले.
आज तुला पैसे दिले की नाही मी? नको नको नको, मैत्रिणीला सांग की मी थोडे काम आहे म्हणून, एवढं नाही सांगू शकत तू.
तू तू एक काम कर, तू एक काम कर, मस्तपैकी ना बसल्या बसल्या थोडासा विचार कर, कुठं कुठं फिरायला जायचं ते पण प्लॅन कर, तोपर्यंत मी आलेच. तुम्हाला फोन कर, मी लगेच येईल, लगेच येते.
नाही असं नको करू, ए ए बस.
हो लगेच येते.
मग मला मला राग येतो बरं का, मग तुला पैसे देऊन मी तू असं करते म्हणल्यावर एवढं जीव तुझ्यावर ओतू ओतू टाकीतो मी, कोणाचं ऐकत नाही.
असं कर ना, एक काम कर, मी येते जाऊन, मी फक्त ये असे गेले ना असे आले असं समज, तोपर्यंत माझ्या विचारात असं बसून राहा, ठीक आहे? मी आले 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 लगेच आले, ठीक आहे?
आपण तू असताना तू आहे इथं बस, तू असताना तुझ्या विचारात कशाला जाऊ मी, येडी काय?
अरे एक काम कर तोपर्यंत, अं, अजून अजून काय काय तू तू विचार कर ना, मला काय काय सुचणार आहे? मला आता मला शॉपिंग करायची, मला मी किती दिवसापासून
मी तुला सांगतो ना, मी सांगतो ऐक, मी सांगतो तुला, तू म्हणशील तिकडे नेतो तुला, चायनीज म्हण, हॉटेल म्हण, सगळं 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 नेतो, फक्त मला सोडून जाऊ नको.
तोपर्यंत तो ड्रेस कोणीतरी घेऊन जाईल ना मला, मी मी किती वेळची वाट बघते, मला शॉपिंग करायचंय.
कोणतं मला सांग, मी बुक करून ठेवला तो कोणतं दुकान आहे मला माहिती आहे ना सगळं दुकानदार.
मी- मी- चल चल, तू पण येतोय का?
हा पण मला सोडून जायचं नाही, आणि असं कधी मध्ये फोन करायचं नाही.
जा नाही जात जात नाही जात नाही, हो चल, कधीच नाही का, चल लवकर ये.
हा हा मग मला प्रेमाच्या गप्पा मार ना थोड्या, काय लगेच लगेच काय जायचं काय, एवढी घाई आहे का?
चल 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 आपण जाऊ. अरे अरे हे बघ फोन येतोय मला, चार मिस कॉल येऊन गेले तिची, म- ती वाट बघती ना माझी, मी येते जाऊन लगेच. चल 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 चल.
अय आयला नुसतं पैशाच्या वेळेस का मग फोन करते कडे, का प्रेम करते का लुटते मला हेच कळना. जाऊ दे, फोन तर करते ना, ते महत्वाचं आहे. हा चला अजून पैसे बघावं लागतील, माझ्या घरचे चोरतो नाही ते शेजारचे चोरतो, पण तिला पैसे द्यावं लागतील मला.